नमस्कार मैत्रिणींनो, मी अंजली, Anjali's Astro Key या आपल्या नवीन चॅनलवर मी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत मिथुन रास. मिथुन रास म्हणजे अत्यंत बोलकी, आकर्षक, बौद्धिक रास. यांचे व्यक्तिमत्व म्हणजे सळसळता उत्साह, स्वामी बुध म्हणजे ज्ञानी, विचारवंत, संवादशील, व्यवहारचतुर. त्यातून वायुतत्वाची रास म्हणजे वाऱ्याच्या वेगाने विचार करणारे, 2 मिनिटात 20 कल्पना करणारे, तसेच 2 सेकंदात विचार बदलणारेही हे लोक असतात. हे लोक म्हणजे चालतं बोलतं गुगलचं मानवी रूपच. तुम्ही यांना काहीही विचारा, यांच्याकडे सर्व उत्तरं तयार. पण कन्सिस्टन्सी नसल्यामुळे आज काही ठरलं तर उद्या कॅन्सल. बोलण्यात अफाट गोडवा, कधीकधी बोलण्यात कन्फ्युजनही असतं. पुढे व्हिडिओ खूप मजेशीर होणार आहे. आवडतंय ना तुम्हाला हे सर्व ऐकायला? मग करा बरं सबस्क्राईब. बरं, प्रेमात हे लोक खूप इंटरेस्टिंग असतात, पण थोडं अंतर ठेवूनच. पार्टनरबरोबर मोकळा संवाद, मैत्रीपूर्ण नातं आणि जुळवून घेणं हे यांच्या प्रेमाचं गमक. यांना रोमांस आवडतो, पण अचानक नकोही असतो. भावनिक संबंध हवा असतो, पण थोडी मोकळीकही हवी असते. जर का प्रेमात कंटाळा आला तर हे लगेच इनव्हिजिबल होतात, म्हणजे आत्ता ऑनलाईन तर लगेच ऑफलाईन. पैशाच्या बाबतीत यांचा मन फार चंचल असतं. एकाच वेळी अनेक कल्पनांवर हे लोक काम करू शकतात. आयडिया भरपूर असतात, पण स्टेबल नसतात. यांचं एक की हे एकाच ठिकाणी नोकरीत टिकू शकत नाहीत. यांना वेगवेगळ्या गोष्टी करायला, शिकायला खूप आवडतात. हे मल्टी टॅलेंटेड असतात. Journalist, writer, marketing, teacher, actor, media, event management यामध्ये हे अपार यश मिळवू शकतात. नातेसंबंधात सर्वांचे हे लाडके असतात. मित्रमैत्रिणी खूप असतात, पण जर का कुणी इमोशनल झालं तर हे थोडं दूर जातात. झटक्यात मिसळणारे पण मायक्रोस्पेस ठेवणारे असे हे लोक खूप मजेशीर असतात. आरोग्य म्हणाल तर डोकं गरम पण पाय थंड. सॉफ्टवेअरसारखं असतं यांचं आरोग्य. बाहेरून छान पण अपडेट हा लागतोच. <clears throat> अतिविचार, अनिद्रा, चिंता यामुळे एन्झायटी वाढू शकते. डोके, स्नायू, फुफ्फुसे, पचनसंस्था या बाबतीत त्रास होण्याची शक्यता असते. म्हणून ध्यान, योग, नियमित चालणं यांच्यासाठी संजीवनी आहे. यांचा लाडका रंग पिवळा, हिरवा आणि पांढरा आहे. तसेच 5 आणि 9 हे लकी नंबर आहेत आणि बुधवार लकी दिवस. आता या सर्वांच्यावरचे 10 उपाय मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. ते सर्व पाहून वाचून त्यांचं नीट पालन करा. आज इतकंच पुरे करते. सकारात्मक राहा, यश तुमच्या वाटेवर येईल हे निश्चितच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा आणि तुमच्या अनुभवांबद्दलचं मत कमेंटमध्ये नक्की द्या. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, धन्यवाद.